काय?
एक सारू आहे आणि एक पारू आहे.
हां. हां.
सारू पारू मधला फरक कळतोय का?
अगं अर्पिता, तू जरा वेडी का गं?
का?
तुला कसं कळत नाही? सारण पारू मधला बदल कळत असतो होय. ती काय वस्तू आहे का एखादी? कसं एक दगडाची आणि एक मातीची आणि एक चिखलाची म्हणाला.
आता मला सांगा, एक आईच्या दोन मुली असणार तर त्या मुलीत किती फरक असतो?
हां. बर, हां.
का दोन्ही सारख्या दिसणार?
हो. नाही नाही.
मग तसंच
हां.
सारू आणि पारू ह्यात किती फरक आहे?
हां हां हां. बदल आहे की अगं अर्पित, तू म्हणते म्हणल्यावर.
सारू XYZ पारू.
हां. हां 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 हां.
गणितात शिकला नव्हता?
हो, शिकलोय अगं.
मग त्याला एक्स मानू वाय मानू असं का तर सांगायचं होतं तुम्ही.
हो, तसं जमतंय का अगं अर्पिता?
मग सगळे काय गणित सारखंच असतं?
पारू म्हणजे एक्स, बरोबर का?
एक्स मानू
हां, पारूला एक्स मानू आणि सारूला वाय मानू.
आणि वायला वाय मानू.
बरोबर आहे, बरोबर आहे. अगं अर्पिता, असे गणित होते आम्हाला, पण कसं काय डोक्यातनं गेली काय माहित आता माझ्या.
बरं, सारू पारूची कोण लागते?
सख्खी बहीण.
बर, एक्स वायचं कोण लागतंय?
एक्स वाय तर सक्का बहीण, हां, सख्खी बहीण.
सखी बाई, बरोबर.
बरोबर आहे की. हां.
मग गणिताचंच कसं येत नव्हतं तुम्हाला?
काय माहित आता.
हा, सारू पारू म्हणल्यावर कळतं, एक्स वाय कसं कळत नव्हतं तुम्हाला? का गणितच घेण्याने गेली होती?
जाऊ दे आता अर्पिता, झालं गेले. कुठं आपल्याला शाळा शिकायची फिरसे, बरोबर का?
शाळा नाही शिकायची, पण तुमचे शिक्षक, तुमच्या मैत्रिणी अजून तुमचं नाव घेते ते हो.
हां. हम्म.